अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, आज तुझी फक्त पाच मिनिटे दे आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐक, भाग्यवान ठरशील. हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यातील खूप काही गोष्टींचा तुला उलगडा होणार आहे. तेव्हा बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी आमची तुला आज्ञा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तुला आयुष्य हसवेल तेव्हा समजून जा की तुझ्या चांगल्या कर्माची फळे तुला मिळणार आहेत. जेव्हा तुझे आयुष्य तुला रडवेल तेव्हा समजून जा की तुला चांगले कर्म करण्याची गरज आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मनासारखं कोणाला जगता येत नाही, कारण परिस्थिती नसून परिस्थितीनुसार जगायला शिकवणारे शास्त्र म्हणजे अध्यात्म. म्हणून आपल्या मनाप्रमाणे काही गोष्टी नाही झाल्या तर खचून जाऊ नका, उदास होऊ नका. खंबीरपणे आहे त्या परिस्थितीला आनंदाने सामोरे जाण्याचा प्रयत्न करा. आहे त्या परिस्थितीमध्ये आनंद शोधण्याचा प्रयत्न करा. मग बघा, जी परिस्थिती आहे ती तुम्हाला खूपच सुंदर वाटेल. स्वामी म्हणतात, बाळा, जर कधी कोणी तुमचं मन दुखावेल तर निराश होऊ नका, कारण हा तर निसर्गाचा नियमच आहे. कारण ज्या झाडावर गोड फळे असतात त्या झाडावरच लोक जास्त दगड मारतात. म्हणून फार विचार न करता एक एक पाऊल पुढे टाकत राहा. आधी जे होते त्यापेक्षा आता आपले आयुष्य खूप सुंदर आहे असे स्वतःला सांगून स्वामींचे या परमेश्वराचे या सुंदर जीवनाबद्दल आभार मानून आपल्या आयुष्यातील आनंदाने एक एक दिवस पुढे चालत राहा. स्वामी म्हणतात, त्याचीच वेळ चांगली येते जो कुणाचंही कधीही वाईट चिंतत नाही. सगळ्यांबद्दल त्याच्या मनात चांगल्या भावना असतात. सगळ्यांचे चांगले व्हावे, कल्याण व्हावे हीच त्याची मनापासून ज्यांची प्रार्थना असते त्यांच्या आयुष्यात कधीही काहीही कशाचीही कमतरता भासत नाही. स्वामी म्हणतात, अशा भक्तांच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभा असतो, कारण ज्यांचे मन खूप निरागस असते, जो सर्वांसाठी झटत असतो, आपल्या कुटुंबासाठी झटत असतो, त्यांच्या सुखासाठी झक झटत असतो, त्यांच्या दुःख वेदना सर्व मी पाहत असतो, पण तरीही तो सर्व काही सहन करून माझी सेवा, माझे नामस्मरण निरंतर करत असतो. आणि म्हणूनच मला असे भक्त फार प्रिय आहेत. स्वामी भक्तांनो, जेव्हा आपला स्वामींवर भक्कम विश्वास आहे तेव्हा आपल्याला इतर कोणत्याही ठिकाणी जाण्याची आवश्यकता नाही. प्रत्येकाचे दुःख, प्रत्येकाच्या समस्या, प्रत्येकाचे प्रश्न हे सर्व काही स्वामी माऊलींना माहीत आहे आणि हे सर्व काही सोडवणारे देखील स्वामी महाराज आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, नशीब बदलायला वेळ लागत नाही. आपले नशीब बदलायला एक क्षणही पुरेसा असतो. म्हणून नेहमी नामस्मरण करत राहायचं. स्वामींच्या नामस्मरणात कधीही खंड पडू द्यायचा नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर होय देवा टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कधी कधी आयुष्यामध्ये एवढे नैराश्य येते की कुठल्याही कामात आपले मन लागत नाही, काहीच करावेसे वाटत नाही. कधी कधी जगण्याची सुद्धा इच्छा होत नाही. बाळा, अशा वेळी फक्त माझे नामस्मरण कर, फक्त मला लक्षात ठेव. माझ्यावर विश्वास आहे ना? तुला सगळ्यातून बाहेर आणणारा तुझा हा फक्त ब्रह्मांड नायक आहे. फक्त मीच आहे. मला आई म्हणतोस ना, मग आईला लेकराची काळजी आहे हे नेहमी लक्षात ठेव. तू एकटा नाहीस आणि तुला कुठल्याही संकटात एकटे पडू देणार नाही. तू माझा बाळ आहेस ना, हेच स्मरण ठेवून माझ्या नामस्मरणात कधीही खंड पडू देऊ नको, कारण हीच नामस्मरणाची शक्ती तुला सर्व संकटातून बाहेर आणणार आहे. बाळा, माझे आशीर्वाद, माझे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहे. खंबीरपणे उठून उभा राहा. माझी आई माझ्या पाठीशी असताना मला घाबरण्याचे काहीच कारण नाही. असे सर्व संकटांना ठाम ठणकावून सांग आणि मग बघ तुझ्या आयुष्यात होणारा सकारात्मक बदल कसा होतो. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये या सुंदर जीवनाबद्दल स्वामींना धन्यवाद द्या. टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आपण जे दुःखात दिवस काढले ते आपण कधीही विसरू नये, कारण जेव्हा आपल्याला सुखाचे दिवस येतात तेव्हा आपल्याला दुःखाच्या दिवसांची आठवण होत नाही. पण असे करू नये, कारण जेव्हा दुःखात आपले दिवस चालू असतात तेव्हा आपल्यामध्ये अहंकार निर्माण होतो. असे होऊ नये म्हणून आपण जे दुःख भोगले, ज्या यातना भोगल्या, जे दुःखात दिवस आजपर्यंत काढले ते कधीही विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, कधीही माझ्यावर अविश्वास दाखवू नका. बाळा, ज्या गोष्टींची तू प्रतीक्षा करत आहेस ते आता तुझ्यापर्यंत मी पोहोचवणार आहे.
तुझी प्रत्येक प्रार्थना, तुझी प्रत्येक सेवा, तू केलेली आमची भक्ती आमच्यापर्यंत पोहोचत आहे. बाळा, आता भिण्याचे काहीच कारण नाही, कारण आम्ही आलो आहोत ना. माझा तू प्रिय बाळ आहेस. प्रत्येक वेळी सकारात्मक विचाराने कृती करत चला, कारण नकारात्मक विचार विचाराने केलेली कृती आपल्या आयुष्यामध्ये खूप अडथळे निर्माण करते. म्हणून नेहमी सकारात्मक आणि सुंदर विचार मनामध्ये आणत नेहमी आपले कार्य सुंदर करण्याचा प्रयत्न करा. मग पहा, तुमच्या आयुष्यामध्ये सर्व काही छान होत जाणार. स्वामी म्हणतात, बाळा, तू आजपर्यंत ज्या गोष्टीची माझ्याकडे मागणी केली आहेस पण ती आतापर्यंत पूर्ण झाली नाही. आता ती वेळ आली आहे. तुझ्या मनातील सर्व स्वप्ने, सर्व इच्छा आता आम्ही पूर्ण करणार आहोत, कारण तू आजपर्यंत खूप धीर धरला आहेस, खूप संयम ठेवला आहेस. तू त्या वेळेची वाट बघत आला आहेस की स्वामी माऊली माझ्या मनातील इच्छा कधी पूर्ण करणार आहेत. बाळा, हे सर्व मी पाहत आहे. तुझ्या घराचे, तुझ्या विश्वासाचे, तुझ्या संयमाचे आता उत्तर मी घेऊन आलो आहे. बाळा, तू खूप कठोर परिस्थितीमध्ये, खूप बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा, खूप संकटामध्ये सुद्धा स्वतःला आमच्या स्वाधीन केलेस आणि आमचे नामस्मरण करत प्रत्येक परिस्थितीमध्ये खंबीरपणे उभा राहिलास. हे मी सर्व पाहिले आहे. कारण बाळा, मी तुझी कधीही साथ सोडणार नाही. हे तुला हाच तुला माझ्यावरती भक्कम विश्वास होता, म्हणून तू आजपर्यंत आमच्या सोबत आहेस आणि आम्ही तुझ्या सोबत आहोत. बाळा, हाच विश्वास कधीही ढळू देऊ नको. प्रत्येक पाऊल तुला यशाच्या मार्गाकडे घेऊन जाणार आहे. आता ते वैभव, तो आनंद, ते सुख तुझ्याजवळ तू खेचून आणणार आहेस. अशक्य असे आता काहीच नाही. सर्व तुझ्या आयुष्यात अशक्य ते शक्य होणार आहे आणि ते आम्ही करून दाखवणार आहोत. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तू तुझ्या कुटुंबासाठी आजपर्यंत खूप धडपड करत आला आहेस. तुझे कुटुंब सुखी राहावे, आनंदात राहावे म्हणून तू रात्रंदिवस कष्ट करत आहेस. पण आमची सेवा, आमचे नामस्मरण यामध्ये कधीही तू खंड पडू दिला नाहीस. बाळा, हे सर्व याचे फळ आहे. तुला याचे फळ खूप लवकर मिळणार आहे. भिवू नकोस, काळजी करू नकोस. हे सर्व करत असताना मनामध्ये कोणताही अहंकार बाळगू नकोस. कधीही कोणाचे मन दुखावले जाणार नाही याची काळजी घे.
कोणालाही कधीही अपशब्द बोलू नकोस. तुझ्या वाटेला कोणीही कितीही येऊ दे, तुझ्या वाटेत कितीही काटे पेरू दे, त्याची काळजी फक्त आम्ही घेणार आहोत. तू फक्त तुझी प्रामाणिकपणाने आणि सकारात्मक विचाराने निरंतर वाट चालत राहा. तुझ्या प्रत्येक पावलाने ही शक्ती उभी आहे याचे स्मरण ठेव आणि मग बघ तुझ्या आयुष्यामध्ये होणारे चमत्कारिक बदल तुला कळणार देखील नाहीत. हे कसे घडले? तू नेहमी आम्हाला मनापासून साद घालतो, स्वामी आई बोलतो ना, मग यावर विश्वास ठेव. तुझ्या आयुष्यात आता सर्व काही चांगले घडत जाणार आहे. तुझ्या सर्व पापांचा आता नाश होणार आहे. सर्व चिंतातून, काळजीतून तुझी मुक्ती होणार आहे. बाळा, आता विश्वास ठेव, धीर धर. ज्या गोष्टींसाठी आजपर्यंत तू स्वतःला खंबीर उभे केले आहेस, अजून थोडे दिवस स्वतःवर संयम ठेव ना. स्वतःच्या आत्मशक्तीने, धीराने सर्व गोष्टींना सामोरे जाऊन तर बघ. तुझ्यामध्ये जी आम्ही आत्मशक्ती दिली आहे, तुला जी शक्ती दिली आहे ती बाळा ओळखण्याचा प्रयत्न कर. फक्त आमचे चिंतनच तुला सर्व चिंतातून मुक्त करेल याचे स्मरण ठेव. म्हणून नेहमी अखंड नामस्मरण चालू ठेवावे. स्वामी म्हणतात, बाळा, जो भक्त मला हृदयापासून साद घालतो त्याच्या हृदयामध्ये मध्ये माझे कायम निवास असते. पण तुम्ही तो ओळखण्याचा प्रयत्न कधी करत नाही. मी कुठल्याही गुप्त शक्तीमध्ये तुझ्या शक समोर उभा असतो. तुम्हाला ते ओळखता आले पाहिजे. तुम्हाला ते त्याची जाणीव होणार आहे. तुम्हाला तुमची शक्ती आता ती जाणीव करून देणार आहे की बाळा, मी तुझ्या आसपास आहे, तुझ्यासोबत आहे, तुझी साथ मी कधीही सोडत नाही. स्वामी म्हणतात, आज जो कोणी हा संदेश शेवटपर्यंत ऐकल त्याच्यावरचे अटळ संकट टळेल. स्वामी म्हणतात, ज्याच्याजवळ स्वच्छ मन आणि निस्वार्थ माणुसकीचे धन असते ना, त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणत्याही पद, पैसा किंवा प्रसिद्धीची, प्रतिष्ठेची गरज भासत नाही. आपले वाईट व्हावे असे वाटणारे लोक आपल्या आयुष्यामध्ये खूप आहेत, पण आपण नेहमी लक्षात ठेवले पाहिजे की आपले नेहमी चांगलेच होणार. यासाठी आपल्या पाठीशी आपली स्वामी आई आहे. आपल्याला भिण्याचे काहीच कारण नाही, काळजी करण्याचे काहीच कारण नाही. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा हा संदेश ऐकून बघ. येत्या चोवीस तासात तुझ्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होईल. बाळा, आपल्या आयुष्यामध्ये नेहमी सकारात्मक विचार करा, आपले कर्म चांगले ठेवा, मग बघा आपल्या आयुष्यात आपल्याला कशाचीही कमी भासणार नाही. बाळा, हा संदेश शांतपणे ऐक, कारण तुझे भाग्य आता बदलणार आहे. तुझ्या आयुष्यामध्ये असे काही बदल होणार आहेत ज्याची तू अपेक्षासुद्धा केली नसशील. आता तुझ्या चिंतेचे दिवस संपले आहेत, त्यांचा शेवट आहे असे समज. तुझ्या पाठीमागील पणवती आता निघून जाणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, चुकीच्या लोकांकडे आणि चुकीच्या गोष्टींकडे अजिबात लक्ष देऊ नका. नेहमी चांगल्या लोकांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या आयुष्याची वाट प्रामाणिकपणे चालत राहा, चालत राहा. कारण कुठलेही चुकीचे केलेले काम कधीही आयुष्यामध्ये प्रगतीपथावर जाऊ शकत नाही. पण योग्य आणि चांगल्या प्रकारे आणि सकारात्मक विचाराने केलेली कामे प्रगती त्या कामांची प्रगती झाल्या वाचून राहत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. स्वामींना आपले सर्व काही दुःख, काळजी, चिंता सर्व काही माहीत असते. स्वामींना काहीही सांगायची गरज नाही. स्वामी सर्व पाहत असतात. फक्त स्वामींवरती प्रचंड विश्वास ठेवून येईल त्या संकटांना, येईल त्या दिवसांना सामोरे जाणे हेच फक्त आपल्या हातामध्ये आहे. बाकी सर्व आपली स्वामी आई आपल्याला सांभाळून घेते. हाच विश्वास स्वामी भक्तांनो तुम्हाला आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याला गरज असेल त्याला हे सुंदर मार्गदर्शन शेअर करा. स्वामी भक्तांनो, या सुंदर आयुष्याबद्दल स्वामींचे नेहमी आभार माना. आपल्या हातून कळत न कळत काही चुका होतात, त्या चुकांबद्दल स्वामींकडे क्षमा मागा. स्वामी आई मायेने सर्व चुकांना क्षमा करणार आणि आईच्या मायेने आपल्याला जवळ घेणार आहेत. अशक्य ही शक्य ते करतील स्वामी, हे आपण नेहमी आपल्या मनात ठेवले पाहिजे की स्वामी आपल्या सर्व काही आता अपेक्षा पूर्ण करणार आहेत. आपल्या चिंता, काळजी सर्व स्वामींवरती सोडा आणि स्वामींची सेवा, स्वामींची भक्ती, स्वामींचे नामस्मरण सर्व काही त्यामध्ये कधीही खंड पडू देऊ नका. स्वामी म्हणतात, बाळा, कधीही माझी शक्ती ओळखण्याचा प्रयत्न कर. तुझ्या आजूबाजूला, तुझ्या आतमध्ये आम्ही आमचा वास नेहमीच आहे. स्वामी म्हणतात, आपल्या आजूबाजूला असे लोक असतात जी आपल्याला प्रत्येक वेळी त्रास देत असतात, आपले मन दुखावत असतात, आपला अपमान करत असतात. पण स्वामी म्हणतात, अशा लोकांकडे लक्ष देऊन तुम्ही तुमचे ध्येयापासून दूर जातात. तुम्ही नेहमी त्या लोकांचा विचार करून स्वतःचे नुकसान करून घेत राहता. अशा वेळी तुम्हाला गरज आहे की त्या लोकांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्याची.
आपल्या आयुष्यामध्ये नेहमी सकारात्मक विचार करून आपल्या आयुष्याची प्रगती करत चला. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.